दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
मंगळवेढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांना राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवेढा उत्कृष्ट पोलीस ठाण्याचा पुरस्कार जाहीर केला. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये ठाणे येथे वरिष्ठ पोलीस अधिकारी परिषद दोन हजार पंचवीस संपन्न झाली. दरम्यान मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते डिपार्टमेंट इन्क्वायरी या माहिती पुस्तिकेचं आणि पोलीस नियमावलीच्या दोन खंडांचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये ठाणे येथे वरिष्ठ पोलीस अधिकारी परिषद दोन हजार पंचवीस संपन्न झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले की फॉरेन्सिक व्हॅनची उपलब्धता वाढवावी लागेल. सीसीटीएनएस दोन पॉईंट दोन याचं आणि आयसीजीएस दोन पॉईंट दोन यांचं ट्रान्झिशन आहे, ज्यामध्ये सिमलेस डेटा इंटिग्रेशन आणि डेटा ऑपरेटिंग आवश्यक आहे. यासाठी नेटवर्क कनेक्टिव्हिटी वाढवावी लागेल. दूरदृश्य प्रणालीद्वारे अर्थातच सुधार सेवा सुविधा जेल आणि प्रमुख ठिकाणी घेतलेली साक्ष ग्राह्य धरली जाते. त्यासाठी क्युबिकल तयार करावे लागतील. नवीन कायद्यामध्ये दोनपेक्षा अधिक ॲडजर्नमेंट घेता येणार नाही. सरकारी वकिलांना अवगत करावं. दोनच्या वर ॲडजर्नमेंट मागितल्यास त्यास आक्षेप घेण्यात यावा, असंही ते म्हणाले. यावेळी गृहराज्यमंत्री शहर योगेश कदम, गृहराज्यमंत्री ग्रामीण डॉक्टर पंकज भोयर, मुख्य सचिव गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव, पोलीस महासंचालक मुंबई आणि ठाणे पोलीस आयुक्तालय, कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.